नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यावर्षी उन्हाळा खूप तीव्र आहे. तापमान बऱ्याच ठिकाणी 40 ते 45 डिग्री सेल्सिअस इतकं गेलेलं आहे आणि साहजिकच उन्हाळ्याच्या सुट्ट्या मुलांना लागलेल्या आहेत आणि या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपल्या घरातील लहान मुलं असतील, 5 वर्षाची, 6 वर्षाची किंवा 10 वर्षापर्यंतची, या मुलांना आपण पोहायला शिकवतो. ग्रामीण भागामध्ये विहिरीचा वापर जास्तीत जास्त पोहायला शिकवण्यासाठी केला जातो. शहरामध्ये स्विमिंग टँकचा वापर केला जातो आणि आपण आपल्या घरातील लहान मुलामुलींना पोहायला शिकवतो. जवळपास आजच्या युगामध्ये 80 ते 90% पालक आपल्या मुलामुलींना वेगवेगळ्या ठिकाणी पोहायला शिकवतात आणि मुलं पोहायला शिकल्याच्या नंतर काही मुलांमध्ये आत्मविश्वास येण्यासाठी मोठ्या पाण्यामध्ये त्यांचा सराव होणं अत्यंत गरजेचं असतं. परंतु हा सराव करत असताना आपल्याला काही काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्याच अनुषंगानं मी आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. खरं तर आमचं बालपण हे ग्रामीण भागात गेलं आणि आम्ही या बालपणामध्ये खूप स्वच्छंदी आयुष्य जगलो. विहिरीमध्ये पोहायला शिकलो आणि त्यानंतर पूर्ण सराव झाल्यानंतर आमच्या शेतातून एक मोठा कॅनॉल गेलेला आहे. त्या कॅनॉलमध्ये आम्ही दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत अगदी उन्हाचा पारा चढल्यानंतर 40 अंशच्या पुढं तापमान गेल्यानंतर रोज दुपारी 2-2 तास 3-3 तास पोहायचा सराव केलेला आहे. आणि त्यामुळं पाणी कुठं खोल आहे, पाण्याचा प्रवाहाचा वेग किती आहे आणि कुठल्या ठिकाणी आपल्याला पोहायला सेफ आहे याची आम्हाला थोडीशी माहिती त्या ठिकाणी झाली. आणि मग काही घटनासुद्धा वेळोवेळी कानावर आल्या की स्विमिंग टँकमध्ये बुडून एखाद्या मुलाचा मृत्यू झाला, नदीवर पोहायला गेल्यानंतर काही मुलं बुडाली, समुद्राच्या किनारी पोहत असताना काही मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
आणि लाटामध्ये मुलं वाहून गेली. अशा वेगवेगळ्या घटनासुद्धा आपल्या कानावर येतात. आणि ह्याच अनुषंगानं आपण उन्हाळ्यामध्ये काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या मुलांचा स्विमिंग टँक असेल, विहीर असेल किंवा आपली जिथं जी सोय असेल त्या ठिकाणी पोहायला जाताना शिकवताना अत्यंत काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांच्याकडं पूर्णपणे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांना शक्यतो एकटं सोडायचं नसतं. त्याच्यामध्ये आत्मविश्वास आल्यानंतर, त्याचा पूर्ण आत्मविश्वास वाढल्यानंतर निश्चितपणे एकटं सोडलं तर काय हरकत नसते. परंतु आत्मविश्वासाशिवाय, तो पूर्ण त्याचा सराव झाल्याशिवाय आपण त्या ठिकाणी त्याला पोहायला सोडू नये. आणि ह्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज आम्ही दिवसभर जो पोहण्याचा सराव केला, माझा मुलगा हिंदवीर हा इयत्ता पहिलीच्या अगोदर म्हणजे लहान गटामध्ये असताना मी त्याला पोहायला शिकवलं. माझ्या तिन्ही मुलांना मी पोहायला शिकवलं आणि हिंदवीरचा सराव सगळ्यात जास्त झाला, कारण त्याला पोहण्याची खूप आवड आहे. तो स्वतःहून मला वारंवार विहिरीवर पोहायला चला म्हणतो. आणि सध्या उन्हाळी परिस्थिती असल्यामुळं आणि विद्युत पंप जास्त वेळ चालवावा लागत असल्यामुळं विहिरीचं पाणी खोल जातं. मग आम्हाला एक पर्याय कॅनॉल असल्यामुळं आम्ही दिवसभर म्हणजे वेळ मिळेल तसं कॅनॉलमध्ये पोहण्याचा सराव करतो. तर गेल्या 8-10 दिवसामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचा सराव हिंदवीरकडून मी करून घेतला आणि तो आता कॅनॉलच्या खोल पाण्यामध्ये आणि वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा व्यवस्थितरित्या पोहतो आहे. तर अशा पद्धतीनं कसं पोहलं पाहिजे तो व्हिडिओ मी तुम्हाला यानंतर दाखवणार आहे. तर मित्रांनो, खोल पाणी असेल, खूप पाण्याचा प्रवाह जास्त असेल आणि नवीन ठिकाण असेल तर शक्यतो पोहायला उतरू नये, कारण नवीन ठिकाणची आपल्याला पूर्ण माहिती नसते. काही ठिकाणी पाण्यामध्ये बोहरा होत असतो आणि त्या बोहऱ्यामध्ये आपण जर अडकलो तर श्वास गुदमरून आपला मृत्यू होण्यासुद्धा शक्यता नाकारता येत नसते. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक मोटरी असतात त्या ठिकाणी शक्यतो पोहायला जाणं टाळणं अत्यंत गरजेचं असतं, कारण पाण्यामध्ये करंट कधीही उतरू शकतो. शेतामध्ये उंदीर असतात, त्याने एखादी वायर जर कुरतडली आणि अनावधानानं मोटर लाईट आली आणि त्यामध्ये जर करंट बसला तरी दुर्दैवी आपला मृत्यू होऊ शकतो. म्हणून पोहताना सातत्यानं काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. किंवा आपण ज्यावेळेस वरून उडी मारत असतो त्यावेळेससुद्धा पाणी किती खोल आहे, त्या ठिकाणी दगड आहेत का, त्या ठिकाणी ग्रामीण भाषेत त्याला सप मानतात, सप वगैरे आहेत का, किंवा उडी मारल्यानंतर किंवा आपण खुपशी जो प्रकार असतो, खुपशी मारल्यानंतर आपल्याला इजा होण्याची दाट शक्यता असते. तर मग अशा वेळी आपण काळजी घेणं अत्यंत गरजेचं राहतं आणि ही काळजी जर घेतली तर आपल्याला पोहण्यासारखा चांगला व्यायाम आपल्याला त्या ठिकाणी कोणताही मिळत नाही. सगळ्यात जास्त चांगला व्यायाम तर पोहण्याचा असतो. सगळ्या शरीराची तुमची हालचाल होते आणि जास्तीत जास्त तुमच्या स्नायू बळकट करण्याचं काम पोहण्याच्या व्यायामातून होत असतं. तर पोहत असतानासुद्धा अत्यंत काळजी अशा पद्धतीनं जर घेतली, जास्त खोली असेल किंबहुना इलेक्ट्रिक मोटरी असतील, पाणी जास्त खोल जात असेल तर त्या ठिकाणी खूप मोठ्या उड्या मारायची बिलकुल गरज नाही. आणि वाहत्या प्रवाहामध्ये सुद्धा आपल्याला जास्त जर दम लागत असेल तर प्रवाहाच्या दिशेनं थोडं तिरपं तिरपं जात पोहलं पाहिजे, हे या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मी जो आज दिवसभर हिंदवीरचा सराव घेतला, आम्ही दोघांनी ज्या पद्धतीने पोहण्याचा सराव केला तो सराव तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर इंट्रोडक्शन नंतर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही आता तो व्हिडिओ पहा. धन्यवाद.
हॅलो, हाय
हाय, हॅलो.
छान येतं का शूटिंग? उडी देऊ का? हिंदवीर चल.
हॅलो.
पटपट पटपट.
बरं. मी पण आता उलट पोहतो.
तू फास्ट या.
एका किनाऱ्याहून दुसऱ्या किनाऱ्याकडं जात असताना आपण उडी मारल्यानंतर शक्यतो दोन्ही हाताने फास्ट पोहण्याचा आणि किनारा गाठण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, असा सराव केला पाहिजे. म्हणजे आपल्याला जो दम लागतो तो दम लागू नये म्हणून त्याचा सराव होत असतो. तर अशा पद्धतीनं आम्ही 2-3 वेळा कॅनल या बाजूने तिकडं, त्या बाजूने इकडं पार करत असतो आणि पोहण्याचा जास्तीत जास्त त्यामुळं सराव होतो आणि त्यातून एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि जास्तीत जास्त सराव होत असतो. फक्त मुलांना पोहायला शिकवत असताना किंवा सराव घेत असताना मोठ्या माणसांनी त्यांच्यासोबत थांबलं पाहिजे आणि जास्तीत जास्त त्यांचा सराव झाल्यानंतरच त्यांना एकट्याला त्या ठिकाणी सोडलं पाहिजे. कारण मुलं पाण्यात पोहायला उत्सुक असतात, गुपचूप आपल्या परस्पर ती पाण्यात पोहायला उतरू शकतात आणि एकटी पोहायला गेल्यानंतर अपघात होण्याची शक्यता असते किंवा अनावधानानं काही लागलं पाण्यात, त्यांनी खोल पाण्यात उडी मारली तर त्या ठिकाणी कोणताही अपघात घडू शकतो. म्हणून मुलांना शक्यतो एकटं पोहायला सोडू नये आणि आपण मोठ्या लोकांनी त्यांच्यासोबत राहून पोहण्याचा स्वतःही आनंद घेतला पाहिजे आणि त्यांचाही जास्तीत जास्त सराव केला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं आपल्याला या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पोहण्याचा चांगला सराव करता येतो आणि त्यातून जास्तीत जास्त मुलांनाही आनंद मिळतो आणि या उन्हाच्या तीव्रतेपासून आपल्याला काही कालावधीसाठी, काही क्षणासाठी सुटकाही मिळत असते. त्यामुळं शारीरिक व्यायाम असेल, आनंद असेल आणि मनाला एक वेगळीच शांतता त्या ठिकाणी प्राप्त होत असते. म्हणजे पोहण्याचे सगळे फायदे तुम्हाला इतर कुठल्याही ठिकाणी मिळणार नाहीत. म्हणजे पोहल्यानंतर शारीरिक, मानसिक आणि सगळ्या प्रकारचा तुम्हाला फायदा त्या ठिकाणी होतो आणि खूप आनंदी जीवन जगता येतं. कारण पोहण्यातून नुसता व्यायामच होत नाही, तर त्या ठिकाणी एक मानसिकसुद्धा तुम्ही मजबूत होत असता.
आणि कणखर पद्धतीनं संकटाला कसं सामोरं जायचं हे सुद्धा पोहण्याच्या व्यायामातून शिकता येतं. कारण पोहताना जी एकाग्रता असते, जी ताकद लावावं लागत असते ती खरंच चांगला पोहणाराच लावू शकतो. आणि अशा पद्धतीनं जर आपण व्यवस्थित पोहण्याचा सराव केला तर सर्वांनाच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पोहता येतं. परंतु लहान मुलांना शक्यतो एकटं सोडू नका आणि जास्तीत जास्त त्यांचा पोहण्याचा सराव घ्या.
हे की पटकन.
या निमित्तानं हेच सांगण्यासाठी आणि तुमचा उन्हाळा आनंदी जाण्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असल्यास आणि व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला योग्य वाटली असल्यास तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मित्र असतील, नातेवाईक असतील, पै पाहुणे असतील या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे माहिती आपल्याला.
पाण्याचं लागलेलं करायचं.
चहामध्ये पाणी येत नाही का?
मग कणिक मळायलाच ते लागतं ना, फक्त भिजतं ना.
हा हा, हात भिजवू नका असं म्हणा. करू का बस?
थांब. आता मी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चला यशस्वी होऊया हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारचं बेल आयकॉन बटन दाबा.
तू दीदीलाच पाठवणार आहेस ना?
धन्यवाद.